छत्रपती संभाजीनगर म्हाडाच्या सोडतीत एक हजार चारशे बेचाळीस सदनिकांसाठी सात हजार आठशे एक्क्याऐंशी अर्ज प्राप्त झाले असून सदनिकांसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अर्ज करून म्हाडावर विश्वास दाखवला आहे. तर म्हाडाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे घराचे स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी व्यक्त केला आहे.
छत्रपती संभाजीनगर मंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित सदनिका संगणकीय सोडत समारंभ प्रसंगी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी बोलत होते. यावेळी सेवानिवृत्त न्यायाधीश एस जी शेटे, अप्पर आयुक्त डॉक्टर अनंत गव्हाणे, म्हाडाचे मुख्य अधिकारी दत्तात्रय नवले, उपमुख्य अधिकारी जयकुमार नामेवार उपस्थित होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यावेळी म्हणाले की, विजयादशमीच्या निमित्ताने आजची सोडत सर्वसामान्य नागरिकांच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. म्हाडाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या घरांची ऑनलाईन सोडत मानवी हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्यात येत आहे. सर्वसामान्य नागरिकांना म्हाडाच्या माध्यमातून दर्जेदार घरे मिळत आहे. त्यामुळेच म्हाडाच्या घरांना नागरिकांची मागणी वाढतीये. आजच्या सोडत प्रक्रियेतून घरे मिळणाऱ्या कुटुंबाचे घराचे स्वप्न पूर्ण होत असल्याचं ते यावेळी म्हणाले. म्हाडाचे मुख्य अधिकारी दत्तात्रय नवले यांनी प्रास्ताविक केले. नवले म्हणाले, म्हाडाच्या आजच्या एक हजार चारशे बेचाळीस सदनिकांसाठी तब्बल सात हजार आठशे एक्क्याऐंशी अर्ज आले होते. म्हाडाच्या घरांसाठी सर्वसामान्य नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळालाय. सर्वसामान्य कुटुंबांना घरे मिळावीत हाच म्हाडाचा हेतू आहे. म्हाडाने घरासोबत पर्यावरण संवर्धनाचे काम हाती घेतले आहे. राज्यात तीन लाख वृक्ष लागवड म्हाडाच्या माध्यमातून करण्यात येणार असून यातील सत्तर हजार वृक्ष लागवड marathwada विभागात करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.